Shri Swami Samarth, Jai Shankar. उद्या सहा फेब्रुवारी म्हणजेच माघ कृष्ण पंचमी. या तिथीला औदुंबर पंचमी असेही म्हणतात. या तिथीचं महत्त्व म्हणजेच नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी जेव्हा शैल्यगमन केलं त्यानंतर नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना त्यांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडनं सेवा करून घेतली होती. आणि या आजच्या पावन तिथीला म्हणजेच कृष्णपंचमी या तिथीला महाराज अदृश्य झाले आणि म्हणूनच आजही वाडीला गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागर करण्याचा महोत्सव होतो. स्वामी केंद्रामध्येही हा उत्सव खूप मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी सेवा, उपासना, मंत्र, नैवेद्य, गुरुचरित्र ह्या सर्व सेवा केंद्रामध्ये केल्या जातात. या औदुंबर वृक्षाचं महत्त्व म्हणजेच या औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास आहे. मुळातच कधीही बघा तुम्ही औदुंबराच्या आसपास जर राहिलात ना तर एक प्रकारचा गारवा, एक प्रकारची शीतलता अनुभवायला मिळते. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर औदुंबराच्या झाडाखाली आपण राहिलं तर एक ऑक्सिजन हा आपल्याला जास्त प्रमाणात मिळतो आणि एक शीतलता आपल्याला ह्या झाडाखाली बसल्याने मिळते. या औदुंबराच्या वृक्षामध्येच मुळाशीच दत्त महाराजांचा वास आहे. आपल्या दत्त महाराजांसोबत दत्त महाराजांच्या चौसष्ट योगिनींचा वास ह्या वृक्षांमध्ये ह्या वृक्षामध्ये आहे. ह्या औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष म्हणूनही ओळखलं जातं. याच औदुंबराची म्हणजेच उद्या औदुंबर पंचमी आहे. औदुंबर वृक्ष हा आपल्या शुक्रग्रहाशी जोडला गेलेला आहे. औदुंबराची सेवा केल्याने आपला शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्रग्रह हा आपल्या आर्थिक बाबींशी जोडला गेलेला आहे. शुक्रग्रह जर मजबूत असेल तर आपली आर्थिक भरभराट नक्कीच होत असते, आपली आर्थिक बाजू बळकट होत असते. त्यामुळे उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला औदुंबराची सेवा करायची आहे. त्याचबरोबर खरं तर दर गुरुवारी औदुंबराची जर सेवा केली तर नक्कीच आपला शुक्रग्रह मजबूत व्हायला मदत होते. उद्या औदुंबराच्या झाडाखाली म्हणजेच औदु औदुंबर वृक्षाला पाणी घालावं आणि त्याखाली आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. औदुंबर पंचमीच्या दिवशी ही सेवा प्रत्येकाने आवर्जून करायला हवी आपला शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी. खरं तर दर गुरुवारी ही सेवा आवर्जून करायला हवी, पण प्रत्येकाजवळच औदुंबराचं झाड असेल असंही नाही. त्यामुळे औदुंबर पंचमीच्या दिवशी तरी ही सेवा आवर्जून करावी. औदुंबर वृक्षाचे अगणित फायदे आहे. औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणेचेही फायदे आहेत. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्याने आपलं विचलित झालेलं मन शांत होऊन एकाग्रता वाढते आणि एकाग्रता वाढल्याने आपली अध्यात्मातली आवड ही तेवढीच वाढते. तो प्रवास सुखकर होतो.
औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. आपण प्रदक्षिणा घालतात घालताना जी काही आपली अडलेली कामं आपण सांगितलेली असतात ती अडलेली अशक्य कामंही औदुंबर प्रदक्षिणेतून प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. काहीजण संकल्प करूनही औदुंबराची प्रदक्षिणा करत असतात. औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा कमीत कमी दहा ते बारा मिनटं करावीत. याच औदुंबर प्रदक्षिणा केल्याने आपले श्वसनाचे विकार, त्वचेचे विकारही नाहीसे होतात. तसेच ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या चौदावा किंवा सोळावा अध्याय औदुंबर वृक्षाच्या इथे बसून दिवा लावून हे दोन अध्याय नक्कीच पठण करावेत. यामुळे आपल्या कामात आपल्याला यशप्राप्ती होते. त्यामुळे उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी ही साधी सोपी सेवा नक्कीच करा आणि आपल्या दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. कारण का औदुंबर म्हणजे साक्षात दत्त महाराज. तुम्ही कुठेही बघा, जिथे औदुंबर असेल ना तिथे दत्त महाराजांची मूर्ती, फोटो नक्कीच असतो. आणि औदुंबर वृक्षाखाली बसून कुठलीही सेवा, कुठलंही स्तोत्र म्हणून बघा, एक विलक्षण शांती आणि मन शांत हो झाल्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. औदुंबराच्या झाडाखाली बसून तुम्ही जी काही सेवा कराल ना ती इतकी शांत वा वातावरणात आणि अशी गारव्यात होते ना, मन खरंच प्रसन्न होतात आणि साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळतो ह्या सेवेमध्ये. त्यामुळे औदुंबर प औदुंबर पंचमीच्या दिवशी ही दत्त महाराजांची साधी सोपी सेवा करा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.